नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. zilha parishad भरती. जिल्हा परिषदचे काही निकाल आज जाहीर झालेले आहेत. कोणकोणते निकाल आज जाहीर झाले हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. हा आहे zilha parishad उस्मानाबादचा निकाल ज्युनियर ड्राफ्ट्समॅन या पोस्टचा. तुम्ही जर ज्युनियर ड्राफ्ट्समॅन या पोस्टचा जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. बघा कोणकोणते निकाल आज ZPने प्रसिद्ध केलेले आहेत. हा आहे zilha parishad भंडाराचा रिझल्ट, ज्युनियर अकाउंट्स ऑफिसर. नंतर बघा Jalgaon junior accounts officer, Zilha Parishad Akola junior accounts officer. नंतर बघा हा आहे zilha parishad Solapur junior draftsman, Zilha Parishad Nandurbar junior account assistant. या सर्व पोस्टचे रिझल्ट जिल्हा परिषदने जाहीर केलेले आहेत. तुम्ही जर या सर्व पोस्टचे रिझल्ट चेक केले नसेल तर चेक करा. सब्जेक्ट वाईज तुम्हाला किती मार्क्स आहे आणि टोटल मार्क्स किती आहे हे सर्व त्यांनी यामध्ये मेन्शन केलेलं आहे. जिल्हा परिषदचा रिझल्ट चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.